बारामती इथं चालू असलेल्या नमो महारोजगार मेळाव्याला राज्यभरातून आलेल्या युवकांनी मोठा प्रतिसाद दिलाय. मेळाव्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी दुपार अखेरपर्यंत ८,८३९ तरुणांची प्राथमिक निवड करण्यात आल्याचं कौशल्य विभागाच्या उपायुक्त अनुपमा पवार यांनी म्हटलंय.
एकूण 347 उद्योजकांनी यामध्ये 50,000, साधारण 50,000 इतकी पदे अधिसूचित केली होती. त्यापैकी एकूण 232 उद्योजक हे प्रत्यक्ष मुलाखती घेण्यासाठी मेळाव्याच्या ठिकाणी उपस्थित राहिले. आजपर्यंत 20,715 उमेदवारांनी मेळाव्यात प्रत्यक्ष सहभाग घेतला असून 8,839 उमेदवारांची यामध्ये प्राथमिक निवड करण्यात आलेली आहे.
राज्यातल्या तरुणांना हक्काचा रोजगार मिळावा यासाठी राज्य शासनाच्या वतीनं राज्यभरात अनेक ठिकाणी नमो महारोजगार मेळावे चालू आहेत. बारामतीच्या या मेळाव्यात युवकांच्या नवनवीन संकल्पनांना प्रोत्साहन देणारे 17 स्टार्टअप्स उपस्थित होते. तर कौशल्य प्रशिक्षणाची आवड निर्माण होण्याकरता 26 स्टॉल्स लावण्यात आले होते. याबरोबरच विविध क्षेत्रांशी संबंधित 25 स्टॉल्स या ठिकाणी दिसत होते.